नमस्कार.
नमस्कार.
अ, नानांचा काय फोन झाला का कसं काय?
नानांचा फोन झाला होता, नानांचं चाललं होतं, नानांची नवीन खरेदी मुंबईला घेऊन यायची, पण आता सध्या आराम आहे, त्याच्यामुळे जरा मी पण त्यांना थांबवलं, कारण की भुंगाच तिकडे पाठवायचं आहे आणि लवकरात लवकर ती पण गाडी तेजा आणि भुंगा पळताना दिसेल नानांच्या नियोजनामध्ये.
म्हणजे भुंगा पश्चिम महाराष्ट्रामध्ये लवकरच पळताना दिसेल.
शंभर टक्के शंभर टक्के पाठवायचंच आहे. जरा नानांचं खूप दिवसापासून चाललं होतं वरती पाठवायचा, लवकरात लवकर रिकवर करून त्याला वरती थोडा विश्रांतीसाठी पाठवायचा प्रयत्न चालला आहे आमचा.
अ, नानांची काय नवीन खरेदीविषयी काय तुमचं प्रतिक्रिया?
नानांची नवीन खरेदी अतिशय सुंदर आहे. खरेदी पडायच्या पहिल्याच मी सांगितलेलं आहे का आपलेच मित्र आहेत एम एम वायले यांच्यात यूट्यूबमार्फत मी सांगितलं होतं नानांची लवकरात लवकर खरेदी, आणि तशीच खरेदी पडली आणि सुंदर असा बैल आहे, खूप देखणा आहे, म्हणजे थोडंच नाही, कारण की येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये तो सुंदर असा पळणार आणि आत्ताही पळतो आणि सुंदर असा नामांकित बैल आहे. आणि काली त्यांनी गुलाल प्राप्त ठरला फायनलसाठी आणि त्याचे पण अभिनंदन करेन मी नानांचे पण.
अ, नानांनी जे नाव टिकवायला घेतलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, आपले स्वर्गवासी रणजित सर यांचा नानांच्यावरती आशीर्वाद आहे आणि त्यांचं नाव ते खूप चालवण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा शब्द आहे, जोपर्यंत या बैलगाडी क्षेत्रामध्ये नाना आहेत तोपर्यंत सरांचं नाव तसंच राहील आणि ते त्यांच्या नावासाठी खूप जटापट करतात, बैल नवीन नवीन खरेदी करतात आणि सरांच्या नावासाठी ते एक श्रद्धांजली म्हणून, भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून नानांसाठी ते शंभर टक्के बैल मैदानामध्ये पळवण्याचा प्रयत्न करतात.
अ, दादा आणखी विचार झाला ना तर अ, जसं आता तुम्ही बोलताय का बैल लवकरच अ, माझ्या पश्चिम महाराष्ट्रात दिसेल, तर नक्की कोणत्या एक जयंत केसरी मैदानात दिसेल का कसं काय?
बघू ना, लवकरच रिकवर करण्याचा प्रयत्न करू. रिकवर केल्यानंतर शंभर टक्के लवकरच दिसेल.
आज अ, मैदानामध्ये ना तुम्ही देखील आलात, आज अ, सर्वांच्या मनामधला प्रश्न का दादा भुंगा कसा आहे, कुठे आहे, काय सांगा ना?
आता व्यवस्थित आहे. एक अजून एक दहा बारा दिवस जातील. त्याचा प्लास्टर अजून डॉक्टरांनी काढायला नाही सांगितला, तो जरा मस्ती करत होता त्याच्यामुळे तो प्लास्टर निघाला होता, पण आता आहे व्यवस्थित आहे. दहा दिवस आणखीन प्लास्टर ठेवायला सांगितलं, दहा दिवसानंतर परत एक दोन फेरे मारून लवकरात लवकर मैदानात आणण्याचा प्रयत्न करूया आपण.
तरी पण भुंगा कधीपर्यंत आम्हाला मैदानात दिसेल?
पंधरा दिवसाच्या नंतरच दिसेल.
अ, काय नियोजन असणार?
बघूया ना आता नियोजन कसं काय करायचं. आल्यानंतर शंभर टक्के नियोजन चांगलंच असेल आणि जसं मी सांगतो दोन्ही रस्त्यात आपल्याला खेळायला आवडतं तसंच शंभर टक्के आपला कमबॅक शंभर टक्के असणार.
अ, त्या भुंगाला जिथपासून अ, म्हणजे अ, जी इजा झाली तिथपासून खूप जणांचे तुम्हाला फोन आले असतील का आता कसं आहे काय आहे?
खूप जणांचे मला वाटलं पण नव्हतं मला इथून एवढ्या भागावरून फोन येतील, पण मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करतो. तुमच्या आशीर्वादाने आपला भुंगा लवकरात लवकर शंभर टक्के व्यवस्थित होईल आणि तुमचं प्रेम असंच भुंगावरती राहू दे, मी एवढं सांगतो.
अ, नक्की दादा काय झालं होतं? मग एक काय लागलेलं त्याला नक्की?
काय होतं, आयोजक आयोजक सुंदर असं करतात, पण पुढं जे टेम्पो बैलं उतरतात ते टेम्पो सूत तोडल्यानंतरच लावतात, पण त्याच्यामध्ये बैल पळून आल्यानंतर काही काही बैलं लवकर थांबत नाही. त्याची तिथं जाऊन मागच्या गाडीला तो ठोकरला आणि त्याची इजा झाली, त्याच्यामुळे तो त्याला हे अपघात झाला. मी मागच्या वेळेला पण बोललो होतो का जे आयोजक आयोजन करतात, पण जे आपले बैलगाडा मालक आहेत त्या ज्या टेम्पो उतरल्यानंतर त्या टेम्पो लांब नेऊन लावा, कारण की जेणेकरून आपल्या बैलांना काय दुखापत झाली पाहिजे नाही. मी नेहमी सांगत असतो.
अ, त्याला काय काय उपचार केले, कसं काय?
प्लास्टर केलं शिंगान, थोडं शिंगाला मार लागला होता, प्लास्टर वगैरे केला, त्याच्या औषधं गोळ्या चालू आहेत. आता बघू शेवटी परमेश्वराच्या लवकरात लवकर रिकवर करण्याचा आपण प्रयत्न करतोय, लवकरात लवकर त्याला रिकवर करू आपण.
अ, कोणते ड्रायव्हर सॉरी कोणते डॉक्टर आलते?
सिंग डॉक्टर होते आपले, त्या भुंगाचं जे पण काय झालं तरी सिंग डॉक्टरच इलाज करतात, ते तेच आहेत. आता बघू शेवटी आपण प्रयत्न करतोय बरा लवकर करायचा.
दादा आणखी बोलायचं झालं ना, आज आपण उसाटण्या मैदानामध्ये, उसाटण्या मैदानाचं काय नियोजन आहे?
सुसाटण्यावाल्यांचं आपण नेहमी बघत असतो, सुंदर असं नियोजन असतं, सगळ्या गोष्टींचं त्यांचं आयोजन असतो. स्क्रीन वगैरे प्रेक्षकांना बसायला असते, निकालावरती कॅमेरा असतो, खाली कॅमेरा असतो, सुट्टी चांगली व्यवस्थित होते, सगळ्या गोष्टी त्यांच्या व्यवस्थित असतात. मी नेहमी सांगत असतो, ज्यांचं नियोजन आयोजन चांगलं असतं शंभर टक्के त्याची स्तुती केलीच पाहिजे. त्यांच्याकडून बरे बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि दुसऱ्या आयोजकांनी त्या आयोजकांनी त्या गोष्टी त्यांच्याकडून घेतल्या पाहिजे आणि आपला मैदान कसं व्यवस्थित झाला पाहिजे याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यांचा उसाटण्या ग्रामस्थांचं मी अभिनंदन करेन.
अ, दादा भुंगाचे ना आता जसं बैल खूप दिवस अ, घरी आहे, तर अ, त्याला काय फेरे वगैरे चालू आहेत का, चालवणं वगैरे?
सगळ्या गोष्टी तो स्वतःहून व्यायाम करतो, त्याला काय एक पेलवान कसा स्वतः डंबेल्स घेतो आणि डिप्स मारत असतो किंवा आर्म्स मारत असतो, त्याला तसंच तो स्वतःहून व्यायाम करत असतो. तुम्हाला व्हिडिओही मी टाकेल या तुमच्या ह्याच्यामध्ये, तुम्ही व्हिडिओ ड्रॉप करा, तो स्वतःच त्याचा त्याचा व्यायाम करत असतो. फक्त त्याला आता शिंगांच्यामुळे मी एक कासाला बांधत नाही, नाहीतर त्याला चालवण्याची आणि व्यायामाची काहीच गरज नाही, कारण की त्याचं हालचाल ही शरीराची चालूच असते आणि त्याला माहिती आहे मैदानाला जायचं, त्यावेळेला तो स्वतःच एकदम सज्ज असतो.
नक्की कसं आहे ना का पळणारी बैल ना दहा पंधरा दिवस अ, असतील, आता थोडा फरक पडतो त्यांच्या पलमध्ये, काय सांगाल?
काहीच नाही पडणार, बघू पंधरा दिवसानंतर शंभर टक्के तुम्ही पण बघतील, प्रेक्षकही बघतील, भुंगामध्ये काय फरक वाटला तर शंभर टक्के प्रेक्षक जे मानणारा वर्ग ते सांगतीलच. पण मी एक त्याचा मालक म्हणून सांगतो का तेवढा आराम देऊ तेवढा भुंगा आणखीन दुप दुप्पट स्पीडने पळणार
अ, एखादा तुफानी फेरा पलताना दिसेल का आम्हाला, कसा काय?
शंभर टक्के. त्याच्या पहिला फेरा काढणार नंतरच मैदानाला काढणार, कारण की शिंगाला मार आहे. उद्या जर परत काय दुखापत झाली डायरेक्ट मैदानाला काढली तर मग त्याचा त्रास पूर्ण आपल्याला आयुष्यभर होईल. मग ते आपल्याला फेरा काढून दोन चार दिवस आराम देऊन नंतर शंभर टक्के आपण काढणार.
आता म्हणजे अ, शिंग वगैरे हलत नाही ना कसं काय?
नाही नाही, शिंग वगैरे नाही आलं, फक्त तोंडाला डोक्याला मार लागला आहे, त्याच्यामुळे जरा थोडं दुखापत आहे, नाकातून रक्त वगैरे येत होता, पण आता ऐंशी टक्के व्यवस्थित झाला आहे. वीस टक्के त्याला फक्त आरामाची गरज आहे ना, तर आराम तो करून व्यवस्थित होतो आहे.
कुठेतरी अ, भुंगाचे जे चा- चाहता वर्ग आहेत त्याचे नुसत्या चर्चा चालू आहे का बाबा भुंगाची कुठपर्यंत रिकव्हरी झाली कसं काय?
चाहता वर्गाचंच प्रेम आहे त्याच्यावरती, त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे तो फटाफट रिकवर होतो आहे. कारण की तो तो पळण्यासाठी येणार आहे मैदानात, तो त्यांच्या चाहत्यांसाठीच येणार आहे. आमची ज्या इच्छा होत्या आम्ही पूर्ण झाल्यात, आता जो पळेल तो चाहत्यांसाठीच पळेल.
नक्कीच ना. आता मागच्याच दिवशी ना कुठेतरी अ, खूप अ, एक महिला मंडळ बोलू शकतो कोकणमधल्या, चिपळूणमधल्या अशा बऱ्याचशा भुंगाला चाहता वर्ग वाढत चालला, काय सांगाल?
शंभर टक्के मलाही पुणा भागातून, सातारा, कराडवरून, परत इथून नाशिकवरून ज्या आमच्या माई माऊली आहेत, ज्या आपल्या बहिणी आहेत, ते भुंगावरती प्रेम करतात, तेही फोन वगैरे करतात. त्यांना मी नेहमी सांगतो का तुमचा आशीर्वाद आपल्या भुंगावरती असंच राहू दे, शंभर टक्के तो लवकर बरा होईल याची काळजी आपण आम्ही घेऊ.
चालेल दादा, मी देखील इच्छा करतो का भुंगा लवकर बरा हो, मैदानात पलताना दिसो.
शंभर टक्के लवकर बरा करू तो, शंभर टक्के.